नमस्कार श्री स्वामी समर्थ दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सोन्यापेक्षाही मौल्यवान एक अतिशय महत्वाची अगदी वीस तीस रुपयाची वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे या वस्तूमध्ये इतकी ताकद आहे की ती दसऱ्याच्या दिवशी घरी आणल्यामुळे घरातल्या वाईट गोष्टी घरातले दुःख अडीअडचणी संकट या बाहेर फेकल्या जातील आणि घर तुमचं सुखाने समाधानाने आनंदाने भरून जाईल तर बघा दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सरस्वती पूजन करायचं असतं आपण कमवलेल्या गोष्टींची पूजा सुद्धा करायची असते ती कशी करायची काय करायची आणि वडिलांनी मुलांसाठी उपाय करण्यासाठी हा अतिशय महत्वाचा दिवस आहे की जेणेकरून मुलं त्यांच्या आयुष्यात आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतात तर ह्या सगळे उपाय ही सेवा कशा करायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर बघा दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि दसऱ्यासारखा शुभ दिवस नाही या दिवशी प्रभू श्री रामांनी रावणाचा वध केला होता वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा आपण दिवस साजरी करत असतो तर सगळ्यात पहिले तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी, दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आपल्या सगळ्या गाड्या वगैरे छान स्वच्छ धुवायचे आहे मुख्य दरवाजा छान स्वच्छ पुसायचा आहे घराची स्वच्छता करायची आहे गाड्यांना घराला झेंडूच्या माळा आंब्याच्या पानांच्या माळा लावायच्या आहे कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवसापासून अगदी डोळे झाकून करू शकतात कारण हा दिवस खूप शुभ असल्यामुळे या दिवशी तुम्ही कुठलंही काम सुरू केलं तर त्यामध्ये आपल्याला यशच येतं यानंतर घरा बघा उंबरठ्याची पूजा करायची आहे घराच्या समोर तुम्हाला छान छोटी शिकावी रांगोळी काढायची आहे आणि बघा दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप महत्व आहे तुम्ही मुलांच्या पाठीवर किंवा तुम्ही एखाद्या कागदावर किंवा स्लेट आपण ज्याला म्हणतो त्याच्यावर तुम्हाला सरस्वती मातेची रांगोळी किंवा सरस्वती मातेचं यंत्र आपण म्हणतो जो मी स्क्रीनवर दाखवते तो काढायचा आहे त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे फुल अर्पण करायचं आहे यासोबतच तुमच्या घरामध्ये जे काही ग्रंथ आहे म्हणजे आपण जे काही सेवा वगैरे करतो पारायण करतो ते जे देवांचे ग्रंथ आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते दसऱ्याच्या दिवशी बघा जे काही आपले शस्त्र आहेत ज्यापासून आपण कमवतो हो त्यांची पूजा करायची आहे म्हणजे बघा माझं पार्लर आहे तर पार्लरच्या सगळ्या गोष्टींची आपल्याला पूजा करायची आय टीमध्ये तुम्ही जॉब करता तु, तु, ची, ची तर तो तर तुम्ही लॅपटॉपची कम्प्युटरची पूजा करा कसलं तुमचं दुकान आहे तर त्या वस्तू ज्या आहे त्यांच्यामुळे आज आपण कमवतो आहे तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ज्या वस्तूंपासून आपण कमवतो तर त्या सगळ्या वस्तूंची त्या शस्त्रांची आपल्याला पूजा करायची समजलं हे करायला अजिबात विसरू नका दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन करायचं आहे त्यानंतर आपल्या ज्या वस्तू आपण ज्यापासून कमवतो तर त्या त्यांची आपल्याला पूजा करायची आहे ठीक आहे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान कुठली वस्तू आण आणायची आहे की ज्यामुळे आपल्याला दसऱ्याचं पूर्ण फळ मिळेल तर बघा सोन्याचे भाव आपण आत्ता बोलू सुद्धा शकत नाही एवढे ते आकाशाला टेकलेले आहे आपण साधा एक ग्रॅम जरी सोनं घ्यायला गेलो तरी पण आपल्याला ते बारा ते पंधरा हजार रुपये लागतात त्यामुळे प्रत्येक जणाला शक्य नाही आहे सोनं घेणं आणि आजकाल बघा आप तुमच्या माझ्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्यापेक्षाही बाकी इतर महत्त्वाच्या खूप गोष्टी असतात मुलांचे शिक्षण वगैरे असतात हे ते त्यामुळे आपण अशी हाऊसमोज जी आहे ती बाजूला ठेवत असतो मग आपल्या कुठेतरी मनात वाटतं की आपण सोनं वगैरे घेऊ शकलो नाही पण सोन्यापेक्षाही सगळ्यात मौल्यवान वस्तू म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे किंवा शमीचं झाडाचं छोटंसं का होईना पान किंवा शमीचं झाड तुम्हाला लावायचं आहे शमीचं झाड हे अतिशय पवित्र आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपण त्याची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपून जातात त्यानंतर तुमची निर्णाय क्षमता वाढते यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी येत आहे तर ता ते निघून जातात त्याच्यामध्ये तुम्हाला मार्ग मिळतो शमीचं झाड जे आहे ते मी माझ्या अंगणामध्ये लावलेलं आहे तुम्हाला मी सोबत फोटो पण शेअर करते आहे बघा बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की लाजाळूचं झाड जार जे आहे ते वेगळं असतं शमीचं झाड हे लाजाळूच्या झाडासारखंच अगदी दिसतं पण लाजाळूचं झाड हात लावलं की त्याचे पानं मिटतात तसं शमीचा झाडाचं नाही आहे आणि शमीच्या झाडाला आहे ना छोटे छोटे बारीक असे काटे पण असतात तर शमीचं झाड तुम्हाला नर्सरीमध्ये सुद्धा मिळेल आणि जिथे देवाचं सामान मिळतं तिथे सुद्धा दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड मिळतं तुम्ही आदल्या दिवशी आणणार नाही आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्ही ते लावून त्याची पूजा केली तरी पण चालेल किंवा तुमच्या इथे जवळपास कुठे शमीचं झाड असेल तर त्याचे पानं जरी तुम्ही आदल्या दिवशी तोडून आणले आणि दसऱ्याच्या दिवशी त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल पण शमीचं झाड जर असेल ना तर नक्की तुम्हाला पूजा करायची आहे झाड मिळालं तर झाड नक्की लावा कारण शमी जे आहे ते आपण बघा श्रावणामध्ये सुद्धा महादेवांच्या शिवलिंगावर आपण अर्पण करत असतो शमीचं झाड म्हणजे बरेचसे उपाय वर्षभरामध्ये केले जातात पाच सहा पानं तुम्ही तोडून तो ते घरी आणले आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही पूजा केली शक्यतो दसऱ्याच्या दिवशी तोड न तोडता तुम्ही आद्या दिवशी ते तोडून आणा आणि मग ते छान तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याची पूजा करायची आहे तुमच्या देवघरामध्ये कुलस्वामीच्या च कुलस्वामिनीच्या फोटोच्या टाक्याच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायचे आहे संपूर्ण दिवस तसेच ठेवायचे आहे दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला एखाद्या छोट्याशा कापडामध्ये किंवा कागदामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये लॉकरमध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये किंवा शॉप असेल तर गल्ल्याच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे यामुळे तुमच्या धंद्यामध्ये कधीही तुम्हाला तोटा होत नाही बसलेला धंदा सुद्धा जोमाने सुरू होतो इतकी ताकद याच्यामध्ये आहे तुमच्या घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते कर्ज वगैरे असेल तर ते कर्ज फेडण्याचे मार्ग आपल्याला मोकळे होतात एवढी ताकद त्या शमीच्या झाडामध्ये आहे यासोबतच बघा शमीच्या झाडाच्या मुळाजवळची थोडीशी माती काढून तुम्हाला आणायची आहे कागदामध्ये पुढीत ठेवायची आहे आणि घरामध्ये ठेवायची आहे यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे ती निघून जाते सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होण्यासाठी आपल्याला त्याचं मदत होत असते जर तुम्हाला खूप कष्ट करून पण यश मिळत नसेल ना तर बघा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे शमीच्या झाडाची पूजा नक्की करा खरंच या उपायामध्ये शमीच्या झाडाची पूजा करण्यामध्ये खूप ताकद आहे एखादी आजारी व्यक्ती घरामध्ये असेल तिने सुद्धा या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करावी त्या आजारापासून तिला मुक्ती मिळेल घरामध्ये बघा काही लोक असे असतात सतत निगेटिव्ह बोलतात की मला हे करावं असं वाटत नाही माझी इच्छाच नाहीये म्हणजे ते घर ते व्यक्ती ना घरातल्या लोकांना सुद्धा मागे खेचत असतात तर अशा लोकांना तर तुम्ही नक्की या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायला सांगा शमीच्या झाडाचं जे लाकूड आहे छोटंसं त्याचं फांदीजवळचं तुम्ही लाकूड म्हणजे त्याच्या फांदीजवळचा जो भाग आहे तो तुम्हाला आणायचा आहे आणि तो त्या व्यक्तीच्या सतत तुम्ही एक तर पर्समध्ये ठेवा किंवा शमीच्या झाडाची पानं जरी ठेवले तरी पण चालेल यामुळे बघा त्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येतात तर ते यायला येणं बंद होतात त्यांना सद्बुद्धी येते कारण काही लोक असतात की ते सतत कुठली पण गोष्ट करायची ठरवली ना पहिले निगेटिव्ह विचार करतात की माझ्याकडून नाही होणार मला नाही इच्छा वगैरे असं तर त्यांचं हे जे निगेटिव्ह बोलणं आहे ते कुठेतरी बंद होतं शमीच्या झाडाला काय एवढं महत्व आहे त्या मागे पण एक कथा आहे बघा पांडवांनी जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपून ठेवली होती त्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण रूपामध्ये असलेल्या अर्जुनाने विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर ते ठेवून दिले अशी कथा पूर्वी म्हणजे पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत त्यामुळे विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून त्याचे त्याचं औक्षण केलं जातं आणि म्हणून या झाडाला एवढं महत्व आहे त्यासोबतच बघा दसऱ्याला वडिलांनी मुलांसाठी एक उपाय करायचा आहे जसं आपण नवरात्रीमध्येता पंचमीला आईने मुलांच्या जिभेवर मधामध्ये का काड़, सोन्याची काडी किंवा धर्वाची काडी बुडून एम हा सरस्वतीचा विजय मंत्र लिहिला होता त्याचप्रमाणे या दिवशी वडिलांनी किंवा वडिलांसमान जे कोणी असतील किंवा वडील नाहीये तर आईने सुद्धा केलं तरी पण चालेल मुलांच्या जिभेवर तुम्हाला मधामध्ये त्याच उपायाप्रमाणे सोन्याची किंवा दर्भाची काळी तुम्हाला बुडवायची आहे आणि ओम काढायचा आहे जो आपला ओम असतो मी स्क्रीनवर पण दाखवते लहान मुलं असतील अगदीच पाच सहा महिन्यापासूनचे किंवा मोठे असतील कॉलेजचे तर त्यांनी स्वतः केलं तरी पण चालेल लहान मुलांसाठी वडिलांनी केलं किंवा घरातल्या वडील वडीलधाऱ्या लोकांनी त्यांच्यासाठी केलं जे वडिलांचं मन आहे तरी पण चालेल यामुळे त्या मुलांची त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होत असते हे त्या मागचं कारण आहे हा उपाय मी तुम्हाला मागच्या वर्षी पण शेअर केलेला होता यासोबतच बघा दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गुप्तदान करायचं आहे गरजूंना दान करा दान नेहमी सत्पात्री झालं पाहिजे ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करा आणि काही तुमच्या यथाशक्तीने अन्न वस्त्र पैसे काहीही तुम्ही दान करू शकतात पण साडेतीन शुभमुहूर्तांपैकी हा शुभमुहूर्त आहे आपल्या कमवलेल्यापैकी थोडासा खारीचा वाटा जर आपण कोणाला दिला ना तर त्याचा आपल्या हिशामध्ये आपल्या कमाईमध्ये अजून वाढ होत असते तर त्यामुळे दान हे शुभ दिवशी झालंच पाहिजे यानंतर अजून महत्वाची गोष्ट म्हणजे दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत रोज आपल्याला चंद्राकडे पापणी न लावता एक मिनटं तीस सेकंद पंधरा सेकंद आपल्याला बघायचं आहे जेवढा जास्त वेळ जमेल म्हणजे पापणी न मिटता तुम्हाला चंद्राकडे कंटिन्यू चंद्रा बघायचा आहे दसऱ्यापासून पौ पव... कोजागिरी पौर्णिमेपर्यंत याचं कारण मी तुम्हाला सांगते जसं पौर्णिमा जवळ येते तसं चंद्रकिरणांमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा पाडायला लागते आणि त्यामुळे ज्यांना बघा आपल्या घरातल्या मुलांना बरेचशे आजकाल आपण मुलं बघतो की मोबाईलमुळे लॅपटॉपमुळे किंवा कोणाला जन्मापासूनच चष्मा वगैरे असतो डोळ्यांना नंबर असतो तर त्यामुळे डोळ्यांचे मोठ्यात मोठे आजार दूर करण्यासाठी को दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत रोज आपल्याला पंधरा सेकंड तीस सेकंड चाळीस सेकंड एक मिनटं दोन मिनटं जेवढा वेळेस शक्य होईल तेवढा वेळेस तुम्हाला चंद्राकडे पा डोळ्यांची पापणी न लावता बघायचा आहे हा एक नैसर्गिक उपाय आहे तर त्यामुळे आपले डोळ्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील तर ते दूर होण्यासाठी मदत होते कारण कोजागिरी पौर्णिमा जशी जवळ येते तसं चंद्राच्या ज्या लहरी आहे त्या जास्त सात्विक होत जातात त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त असते तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर बघा असे दसऱ्याचे अतिशय छान छान सोपे सोपे उपाय आहे दसऱ्याचा दिवसच मुळात महत्त्वाचा आहे म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे आणि बघा आपण माणूस आहे त्यामुळे आपल्याकडून कधी कधी कळत न पण काही चुका होऊन जातात आणि विजयादशमी दसरा हा दिवस वाईटावर चांगल्याची मात करण्याचा दिवस आहे म्हणून आपण उद्या आपल्या स्वामींना आपल्या देवी आईला आपल्या देवघरातील सगळ्या देवांना प्रार्थना करायची आहे की हे देवा माझ्यातील वाईट गुणांचा नाश होऊ दे नाक घासून माफी मागायची आहे की माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर देवा मला क्षमा असावी काही वाईट गोष्टी माझ्या हातून घडल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा कर अशी आपल्याला एक प्रार्थना मानायची आहे मागायची आहे अशी आपल्याला एक प्रार्थना करायची आहे कारण बघा चुका तर सगळेच करतात पण माफी मागणारे खूप कमी असतात तर त्यामुळे नक्कीच तुम्ही हे उपाय करा शंभर टक्के तुम्हाला त्याचा लाभ होईल तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ